खूप मोठं माझ्यावर संकट आलेलं आहे आणि आता मला या फ्लॅटमध्ये राहायचंच नाही आहे, मला इथून जायचं आहे आणि माझी पॅकिंग सुरू आहे आणि आईचं ऑपरेशनसुद्धा आता 17लाच आहे.
17ला तर मला उद्या मुंबईला निघायचं आहे.
खूप लोकांना वाटते की माझ्या आयुष्यात ह्या प्रॉब्लेम का येतात, परंतु ह्या प्रॉब्लेम का येतात मला पण माहिती नाही. मी सुद्धा या प्रॉब्लेम्सला भरपूर कंटाळलेली आहे. काय करू तेच करत नाही. एक संकट झालं की दुसरं संकट तयारच असते. आता मी गेली होती मुंबईला शॉपला, तुम्हाला माहिती आहे, मस्तपैकी बिझनेस वगैरे केला. 10 दिवसानंतर मी घरी आली, परंतु मला हे माहीतच नव्हतं की एवढं मोठं प्रॉब्लेम माझी वाट बघत आहे, जे की मला पुण्यात गेल्या गेल्या कळलं. तर फायनली रात्रीचे आम्हाला 10, 10:30 वाजले होते शिवाजीनगर रेल्वे स्टेशन येथे यायला. तर इथं आम्ही फायनली आलेलो आहोत, स्वरा, स्वराज आणि मी. आता खाली उतरण्यासाठी जेव्हा घेतलो आणि बॅग आणि स्वराजला कशी गेलो, तिथं खूप छानसे एक अंकल भेटले आणि त्या अंकलने स्वरा म्हणजे बॅगला घेतलं आणि मी स्वराजला घेतलं, कारण स्वराजची रिस्क मी कोणाच जवळ देऊ शकत नाही. मुलांना मी कोणाच्याच हातात देत नसते.
I love you mamma.
I love you mamma.
घरी आणलं म्हणून. उद्या शाळेत जायचं ना बाबू?
घर ते घर असते, म्हणून ना मुलांना त्या घराची खूप अटॅचमेंट असते, म्हणजे आपुलकी असते. आणि फायनली आम्ही इथं आलेला आणि स्वराज मला thank you so much mamma म्हणत होता, कारण की तुम्हाला पुण्याला परत आणलं, आता मी शाळेत जाणार, हे करणार, ते करणार. आणि मी केली होती ओला बुक, परंतु ओला येण्यासाठी होता वेळ. त्याच्यानंतर आमची ओला आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि जेवढं आम्ही सामान नेलेलं होतं तेवढं सगळं आम्ही डिक्कीमध्ये थापून दिलेलं आहे आणि खूप सारं सामान नेलं होतं इडली पात्राचं ते करायला वगैरे. आता तुम्हालाच वाटत असणार आहे की ही भारूडच सांगत आहे, परंतु मेन कारणावर ये ना की तू फ्लॅट का खरी करत आहे. तर तुम्हाला असं सांगते की मी ज्या सोसायटीमध्ये राहते ना, तिथं ना 30 ते 35 की 40 हजार रुपये बिल झालेलं आहे सोसायटीचं, म्हणजे इलेक्ट्रिक मीटरचं. आणि तो इलेक्ट्रिक मीटर त्यांनी काढून नेलेला आहे. आणि काढून नेल्यानंतर माणूस एक दिवस राहू शकतो, 2 दिवस राहू शकतो. आज तब्बल 4 ते 5 दिवस होत आहे, पाणीच नाही आहे फ्लॅटमध्ये, मी काय करू? आणि खालून आणू तर पाणी किती आणू? आणि तसं पण लेकरा बाळांच्या घरात पाणी किती लागते हे तुम्हा सर्वांना पण माहिती आहे. त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम एक मला फेस करावा लागत होता वेगळाच. त्याच्यानंतर दुसरा प्रॉब्लेम आहे की तुम्हाला जसं मी सांगितलेलं आहे की माझ्या आईचं आहे ऑपरेशन आता 17 तारखेला मोतियाबिंदूचं, तर मला पुन्हा एकदा मुंबईला जायचं आहे. दुसरा प्रॉब्लेम हा माझी वाट बघत होता की माझे हे सर्व पार्सल मी तिकडे असताना कंपन्यांनी झपाझप झपाझप माझ्या घरी टाकून दिलेले आहेत. कारण की आता गणपती तर गेलाच माझ्या हातातून, प्रमोशन व्हिडिओ जेवढे शूट केले होते त्याला तेवढे टाकले होते, परंतु हे जे प्रमोशन व्हिडिओ आहे हे नवरात्राचे होते आणि त्यांना नवरात्राच्या अगोदर हे सर्व प्रोडक्ट म्हणजे व्हिडिओ पाहिजे होते लिंकसहित. त्याच्यामुळे ते एक अजून टेन्शन मला आलं होतं की मी एकटी काय आणि कसं मॅनेज करू, मुलं सांभाळायचं की काय करायचं, तिकडं आईचं ऑपरेशन आहे त्याचं टेन्शन मला वेगळंच आलेलं होतं. परंतु it's okay, काहीतरी मॅनेज आपण करूया.
जाम झालेली आहे, तुम्हाला काय सांगू. पूर्ण घरात इथं 8-10 दिवसानंतर घरी आल्यानंतर कसा हाल होते तुम्हाला तर माहीतच आहे. खूप घराचा बेहाल झालेला आहे, परंतु माझी सध्या काहीच करायची मानसिकताच नाही आहे. तर आता मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. स्वरा खालून पाणी आणत आहे पिण्याचं. तर आता गरम दूध करतो. स्वरा, स्वराज आम्ही तिघंजणं दूध वगैरे घेतो हळदीचं आणि झोपून राहतो. तर आईला सध्या मुंबईलाच ठेवलेलं आहे माझ्या रिलेटिव्हकडे.
तिचे रिपोर्ट वगैरे आले की मग ऑपरेशनची तारीख देतील, डोळ्याचे ऑपरेशन करायचं आहे. तर बघू आता काय होते. चला दूध वगैरे घेते.
आणि मी यूट्यूबवर व्हिडिओ कमी टाकत आहे, त्याचं कारण म्हणजे की कसं आपल्या घरचं रळघराणं सांगा तुम्हाला, कोणा लोकांना पटते कोणाला पटत नाही, त्याच्यामुळे शक्यतो मी खूप कमीच सांगणार आहे आता. त्याच्यामुळे जसं आहे तसं ॲडजस्ट करून घ्यावा तुम्ही. आणि कसं मी जास्तीत जास्त प्रमोशन व्हिडिओ करते आता. प्रमोशन व्हिडिओचं कसं असते, फक्त त्यांचं प्रोडक्ट आहे ते वेअर करून दाखवायचं आहे, ते कितीला आहे हे सांगायचं आहे आणि त्यांची लिंक द्यायची आहे. त्याच्यामुळे आपली पण अर्निंग छान होते आणि व्हिडिओ टाकल्या टाकल्या पैसे मिळतात आणि व्ह्यूज येवो ना येवो, कोणी पायो काही नाही पायो तरी आपलं पेमेंट हे चालू राहते. त्याच्यामुळे अशा कंपन्यांसोबत मी जॉईन आहे, त्याच्यामुळे मला ना टेन्शन येत नाही की माझा व्हिडिओ पडतो की नाही. जसं आहे तसं चालू राहायचा. हा व्हिडिओ मी त्या लोकांसाठी टाकतो जे माझ्या आणि माझ्या मुलांवर, माझ्या आईवर भरपूर प्रेम करतो आणि ते टेन्शनमध्ये आहे 2-3 दिवसापासून की ताई तू ब्लॉग का टाकला नाही. काहीच चाहते असे आहेत ज्यांना टेन्शन येते, सर्वांना येत नाही. ओके, तर त्याच्यामुळं आल्या आल्या एवढे मोठे पार्सल माझी वाट बघत होती आणि ते पार्सल बघताना खूप छान फील होतं की चला कुठंतरी चांगल्या ब्रँडसोबत आपण जुळलेलो आहोत, त्याच्यामुळे आपल्याला हे प्रोडक्ट भेटतात. तर आल्या आल्या मी या प्रोडक्टची केली अनबॉक्सिंग, कारण की कोणता व्हिडिओ कधी द्यायचा मग मला ते समजतं की कोणत्या बॉक्समध्ये कोणतं प्रोडक्ट आहे. मग याच्यात 4-5 जर ड्रेस असले तर मग मी ड्रेस वेगळे काढतो, साड्या असतील तर साड्या वेगळ्या काढतो, पूजेचं साहित्य असेल तर ते वेगळं काढतो. म्हणजे एकाच ब्लॉगमध्ये 4-5 पूजेचं साहित्य, 4-5 साड्या, ड्रेस दाखवल्या जाते. आता आईचं मॅटर तुम्हाला माहिती आहे, आईच्या डोळ्यात आहे मोतियाबिंदू, त्याच्यामुळं आई इतक्या दिवस झाले ते घराच्या टेन्शनमुळे याच्यामुळे ऑपरेशन करतच नव्हती, परंतु आता तिच्यासोबत मेजर प्रॉब्लेम व्हायला लागला, तिला अजिबातच दिसत नाही आहे. त्याच्यामुळे मी तिला सांगितलं की तुला यावेळेस ऑपरेशन करावंच लागेल.
मी दीदी, लाईट बंद कर ना.
गुड नाईट. एवढ्या पार्सलचा गळा ठाळून येऊन पडलेला आहे, त्याच्यातले काही चेक केलेले आहे. चल झोप रे बाळा, चल झोप. दीदी करते बनले, तू झोप.
मम्मा, लाईट नाही बंद केली कोणाला.
करते, तू झोप.
मामा, बंद नाही केलं तर.
चला bye bye, good night, sweet dream सर्वांना. तर जस्ट मी बाहेरून आलेली आहे, स्वराज झोपलेला आहे, तुम्ही बघितलेला आहे. कारण एकटे असताना सर्व काही मॅनेज करावं लागते. आता आईचं ऑपरेशन आहे 17ला, तर मला उद्या मुंबईला निघायचं आहे. तर मनीषा निघणार आहे आज संध्याकाळी, तर मला माझे प्रमोशन पूर्ण करून घ्यायचे आहे. त्याच्यात पाण्याचा खूप प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे पाणी येत नाही आमच्याकडे. तर आता सर्व पसारा वगैरे मला आवरून घ्यायचा आहे. बाहेर बघा किती छान वातावरण सुरू आहे, पाऊस सुरू आहे. आता मी आवरून घेते, गळाठा इकडे पण आहे.
त्या दिवशी आम्ही जसं उठलो आम्ही तसं डायरेक्ट पसारा आवरायला सुरुवात केली. आता इथं पण प्रोडक्टच प्रोडक्ट होते, जिथं तिथं प्रोडक्ट प्रोडक्ट होते. कपडे जे वॉश करून ठेवले होते सगळ्यात पहिले ते कपडे काढून घेतले. आणि इथं आता तुम्हाला असं वाटेल की ही का सामान काढते, तर झालेलं असं की स्वरा आणि स्वराजच्या स्कूलला काही डॉक्युमेंट्स पाहिजे होते माझे, त्याच्यामुळे ते डॉक्युमेंट्स उघडण्यासाठी मी इथं हे उघडलं. आणि पाण्याचा प्रॉब्लेम असा झालेला आहे की 5 दिवस झाले पाणीच येत नाही. त्याच्यामुळे आम्ही फक्त म्हणजे मी आंघोळ करत आहे, मुलांना मी आंघोळ करू देत नाही आहे, कारण टाकी इथं कमी आहे, पाण्याचा वापर पण थोडा आहे. 2 दिवस मी आंघोळ करू दिली, परंतु आता रेग्युलर त्यांना आंघोळ करू देत नाही. आणि स्वराला पण ताप आहे, स्वराजला पण ताप आहे, त्याच्यामुळे त्यांना पण हातपाय पुसायलाच लावलेले आहेत. याच्यात माझे जे डॉक्युमेंट होते ते मी काढून घेतलेले आहे, झेरॉक्स वगैरे काढून ठेवणार आहे आणि मुलांच्या शाळेत सबमिट करत आहे. आता इथं पण पार्सलच होते, ज्या पार्सलचे व्हिडिओ टाक झालेले आहेत ते मला रिटर्नला आले होते म्हणून ते मी काढून ठेवले. तर मला एकूण 9 साड्या आल्या होत्या. किती? 9 ते 10 साड्या. म्हणजे आता नवरात्र आहे ना, म्हणून त्यांना बरोबर माहिती असते, तर त्यांनी मला नवरात्राच्या 9 साड्या दिलेल्या आहे. आणि ह्या पाण्याचा प्रॉब्लेम आणि ह्या आईच्या टेन्शनमुळे मला काहीच सुचत नव्हतं की काय करू आणि काय नाही. मी सर्व घर आवरलं, पसारा वगैरे आवरून ठेवला, जे मला व्हिडिओ करायचे होते <coughs> ते मी शूट केले. आणि या शूटसाठी मी बाहेर जाणार होते, त्याच्यामुळे ह्या साड्या वगैरे मी वेगळ्या ठेवून दिल्या. ज्या साड्या ड्रेस आहे यांचा शूट मी बाहेर करणार होते, त्याच्यामुळे मी हे सगळं एका बॅगेत ठेवून दिलं. त्याच्यानंतर मी गेली तर स्वराज झोपलेलाच होता, तर त्याला मी उठून दिलं, त्याला पण दूध वगैरे दिलेलं आहे. आणि फायनली माझं सर्व आवरणं झालेलं आहे. हे जे प्रोडक्ट इथं तुम्हाला दिसत आहे रिटर्नचे आहेत आणि रिटर्नचे इकडे ठेवलेले आहेत आणि जे करायचे आहे ते तिकडल्या रूममध्ये ठेवलेले आहेत. इथं मला खायचं होतं आता डाळिंब मस्तपैकी आणि खायचं होतं. आणि त्याच्यानंतर इथं स्वराज पण खात आहे, तुम्ही बघू शकता. तर स्वराजला मस्त अनार आणि सेब दिलेले आहे, कारण त्याला ताप वगैरे आहे. आणि स्वराज तर झोपलेली होती, आता तिला पण शाळेत पाठवायचं आहे. तर अशा पद्धतीने माझी सकाळ झाली. आणि पाणी नसल्यामुळे मुलांच्याकडे लक्ष देता देता मी स्वतःकडे एवढं दुर्लक्ष केलेलं आहे की माझं हिमोग्लोबिन आणि कॅल्शियम 4 पॉईंटवर आलेलं आहे. त्याच्यामुळं आता मला B12चे इंजेक्शन आणि त्यासोबत हेल्दी खाणं खायला सांगितलेलं आहे. रस्त्यानं जर मी पडले ना तरीसुद्धा माझी हड्डी फ्रॅक्चर होऊ शकते, एवढं मला कॅल्शियम आणि ब्लड कमी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे एक्झर्शन, घराची जबाबदारी, बाप नसल्यानंतर खूप जबाबदारी असते एकट्या आईच्या जीवावर, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम्स त्या स्त्रीसोबत होतच असतात. परंतु न जुमानता समोर जाणे चालू आहे. तर नंतर खाल्ल्यानंतर मी केले व्हिडिओ शूट. सगळ्यात पहिले या कपड्यांचा केला, म्हणजे जे नवरात्राचे होते त्यांचा व्हिडिओ केला. आणि तो शूट झाल्यानंतर हे होती म्हणजे 56 भोगाची आरती होती, म्हणजे ताट होतं, म्हणजे ज्यात आपण 56 भोग वगैरे दाखवू शकतो, तर त्याचा शूट केला, एक दिव्याचा शूट केला. आणि हा ड्रेस होते, खूप छान ड्रेसेस आहे ते. तुम्हाला पाहिजे असेल तर टॅग प्रोडक्टमध्ये तुम्ही नक्कीच क्लिक करा आणि खरेदी करू शकता. या सगळ्या यांची लिंक मी तिथे टाकणार आहे. तर खूप छान ब्लाऊज आलं होतं, त्याच्यावर जॉकेट आलं होतं आणि खूप छान असा स्कर्ट होता. स्कर्ट हा होता, अजून एक व्हाईट होता. तर यांचं मी प्रमोशन व्हिडिओ वगैरे करून घेतला. नंतर मी स्वयंपाक वगैरे केला, मुलांनी आम्ही जेवण वगैरे केलं. आणि तब्येत बरी नसल्यामुळे ना माझे व्हिडिओ पण उशिरा येत आहे, परंतु मला आता आईच्या ऑपरेशनला तिच्याजवळ जायचं होतं, म्हणून मी एकाच दिवशी भरपूर व्हिडिओ शूट करून घेतले. म्हणजे जेवढे मला आलेले प्रोडक्ट होते 20 ते 25, त्या सर्व प्रोडक्टचा मी व्हिडिओ शूट करून घेतला, कारण आपल्याजवळ शूट असला तर आपण एडिटिंग आणि पोस्ट कुठूनही करू शकतो. तर अशा पद्धतीने मी घरी व्हिडिओ केले. काही व्हिडिओ मी एका मैत्रिणीच्या पार्लरमध्ये गेली, तिच्या पार्लरमध्ये पण व्हिडिओ शूट केले, कारण ती मग मला पटापट सपोर्ट करू लागते. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. लवकरच आईचं ऑपरेशन होणार आहे आणि जमलं आणि पाण्याचा प्रॉब्लेम असंच राहिला तर लवकरच मी हा फ्लॅट खालीसुद्धा करणार आहे. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आईचा ऑपरेशन शांतपणे पार पडला पाहिजे याच्यासाठी सुद्धा सर्वांनी प्रार्थना करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि ही साडी मला कशी दिसत आहे नक्की सांगा. तुम्हाला पाहिजे असेल तर टॅग प्रोडक्टमध्ये ह्या व्हिडिओच्या खाली टॅग प्रोडक्ट दिसते ना, त्या टॅग प्रोडक्टवर क्लिक करा आणि ही साडी तुम्ही डायरेक्ट खरेदी करू शकता. खूप छान साडी, नवरात्र कलेक्शन, स्कर्ट आणि टॉप्स आहे. अच्छा, तर चलो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.